आता मॅगी हलवताना फ्रेंड्स भले हा केसवाला हात दिसतोय, बट मॅगी बनवताना एक केसवाल्याचा हात अजिबात नव्हता, विदाऊट केसवालीचा हात होता. ती गेली वॉशरूमला काही कारणासाठी, त्यामुळे तिने मला सांगितलं पाणी आटेल, त्यामुळे थोडंसं स्टीर करत राहा, हलवत राहा इकडे. आणि आपल्यासोबत जे उठलेत उशिरा आज, काय शोधती बेटा? तुला नाही सांगितलं मम्मानी, मला सांगितलं फक्त.
इकडे
नाही हे काय आहे ना चमचा आहे,
इकडे
हा धुतलेला असेल पण हा पण धुतलेलाच होता. मम्माने सांगितलं या चमच्याने आलो.
का
ते मम्मा आल्यावरतीच विचार, मला काय माहिती. मला तुला कुणी काय सांगितलंय का करायला? नाही ना, तुझा सायकल खेळला. आणि हे काय झाले उठल्या उठल्या नाकाला, नाकावरती फोली फोली तू. चला आपण क्लीन करून येऊया, चला.
ना ना
होय नाही दुखत बेटा, तरी पण फ्रेंड्स बघा डॅडाने ते क्लीन करून टाकलंय. चला मॅगी घ्या खायला, चला चला.
हो. अरे देवा, बाप रे, तुझी फेवरेट झाली आहे. ओके ओके, म्हणजे तू ज्या कलरचं टी शर्ट घालणार त्या कलरची तू प्लेट घेणार.
लोक
काय?
हम्म छान बनलं. आपल्याला जायसाठी Pujaने कपडे काढले ते स्त्रीला आणि ते एवढे काय पिशवीभर निघाले. तिला म्हटलं मी घरी करतो इस्त्री, बट ती बोलली नाही इस्त्रीलाच देऊ नये, कारण की आपल्याला थोडं बाहेर पण फिरायचं, थोडी शॉपिंग पण बाकी आहे जायची आपली उज्जैनची. तर ते आपण देऊन टाकू. कभी तक होय काय शाम को मिल जाएगा. एक बरं की यांच्याकडे स्टीम पण आहे आणि नॉर्मल इस्त्री पण आहे. बघू तरी स्टीम इस्त्री पण करून बघू काय फरक पडतो त्याने. स्टीमचे दहा रुपये एक शर्ट आणि नॉर्मलचे सात रुपये एक शर्ट. तेरा ना अंघोळ गेली मी काय आणला? चिकी चिकी खोलून कशाला भेटायचा, मम्मा धुवून टाकेल.
ठेव.
दोन किलोचीच होती यार तुझ्या.
मी बोललेली ना, म्हणून मी तुला म्हटलं तिथे जाऊनच बघ.
हे आपल्या घरी बनणारा आजकाल नेहमीच एक मी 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 माझा हातात.
मी मी करते, तू आ कर.
तू Puja वर चढतेस यार, मुद्दामून दाढी बिडीवर करतोय ते.
नाही, तू आ कर. तू बघू, ह्याच्याकडे बघू नको, माझ्याकडे बघ आणि आ कर.
हम्म हम्म त्या टायमिंगला झालं बरोबर.
तू इकडे बघतोस, लक्ष इथे असतं आणि चमच्याकडे बघतच नाहीस तू. दर वेळा किती छान वाटतात ना.
हम्म अरे हो, अरे वा.
जास्त तिखट नाहीये,
छान बनले ना या टायमिंगला?
जास्त तिखट नाहीये.
नाही, हाय हाय, पण ती काय माहिती का
दे. हा भरवते दे, ते जरा जिरू दे तुझ्या आतमध्ये तरी जाऊ दे व्यवस्थित.
किती बाकी दाखव. फ्रेंड्स, हे ते येते अद्रकचं पूजा रस बनवते आणि आज बघा ना उलटच काहीतरी. बाब्या स्वतः मागते रे.
तुला सर्दी खूप जास्त झाली ना.
काय घेतलं?
<laughs> झाड लावले एखादं, मूळ लावले, बघू काय होतंय का नाही.
काय घेतलं म्हणजे झाड लावलंस?
झाड ना लावले, त्याचे ते मूळ असतात ना ते लावले.
कोणता?
कोथिंबीर.
कुठेतरी लावलंय. बाकी हे व्हाईट फंगस फ्रेंड्स, आता याला ना हळदीचा आणि नाही पूजानी पण टाकलेलं हे बघा पाणी शिंपडून, पण तरी पण ते वाढतंय I think. तेव्हा इथे पण हो, इथे हळदी पूजाने ते पाणी हळदीचं पाणी करून टाकलं, बट तरी पण ते येत आहे. आता ह्याचा काहीतरी ना झाडवाल्याकडे जाऊन आपल्याला सोल्युशन शोधावं लागेल. हा, तू येऊन काय करणार आहे? नको बेटा, नंतर थोडी मोठी झाल्यावरती चल. नको बेटा, तू दरवाजा बंद कर, मला लेट होत आहे. हा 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 छान बांधली वेणी. हो खूप एक लावला हात. वाव, खूप छान आहे वेणी बाब्याची. बाय बाय बाय, बंद कर. जिम झाले फ्रेंड्स आजचा. आपण जरा फोनचा अपडेट बघू काय झालंय. जाऊ सी एफ एम मध्ये. ते बोलतात ते रात्री नऊ वाजेपर्यंत अपडेट भेटेल. त्यांनी कसली पट्टी मागवली आहे चिटकवायची, ती अजून आली नाहीये. ती आली की रात्री नऊ वाजेपर्यंत भेटेल फोन. फोन तो बोला नऊ वाजेपर्यंत भेटेल. कसली पट्टी मागवली आहे ते
किती रुपये?
काय बोलला ना अजून. बस, अरे बस, ते संपल. रस्सा कशाने बनवशील? तुझ्या पोट नाही भरायचंय पूजे. पूजे
ऐक पडेल. बस,
बस,
तुझ्या दातात अडकत राहत रे असले पीस खाल्ल्यावर तू.
असू दे. आज मस्त इंटेन्स वर्कआउट केलं एकदम. चला मस्त की टी शर्ट काढतो, उघड्या अंगाने मस्त आरामात बसून हे पितो, कारण की कोणाला तरी त्रास होतो माझ्या टी शर्टचा.
अरे ते टी शर्ट फेकून दे, खरं सांगायला गेलं तर.
गोलू गोलू, हा गोलू, काय रे बेटा?
हा बेटा, हा गोलू द्या, नाश्ता केला तू?
ये ये
आज फ्रेंड्स पहिल्यांदा बरं का मी वेळेच्या आत मॅच लावली नाही तर मॅच संपते तेव्हा मला समजतं. मॅच मध्ये खूप दिवस झालं मॅचचा म्हणजे हे ते कनेक्शनच बसत नाही की बाबा आज मॅच आहे, हे आहे ते.
बॉ कर जोराने बॉ कर मग तो स्माईल.
आज बघूया मस्तपैकी फुल मॅच बघू.
थांब एक मिनिट,
बाकी हे काय करताय?
औषध देते तिला,
हे कोणतं औषध आहे?
बनवले घरी आकर
थोडंसं हनी त्याच्यामध्ये ऍड केलं फ्रेंड्स मगाशी, म्हणून ते थोडं गाढ झालंय.
धर.
औषध कोणतं आहे पण हे?
खोकल्याचं तिला सर्दी झाली ना,
पण बरं आता तिला ते दिल्यापासून सर्दी कमी झाली, नाही तर सकाळी ती लयच होती.
कमी झाली आहे.
थांब मी पुसते.
बेटा आता तुला आवडतं हे पेन ना?
तिला स्वतःला नाविलाज झालाय रे सर्दी.
मी तर मी तर फेवरेट मी तर चॉकलेट वाला मी तर चॉकलेट वाला औषध पितो.
बस झालंय पूजा ती पिते म्हणून एवढं नको आहे.
अरे वा, कोणते डॉक्टर आहेत की ते चॉकलेटवाले औषध देतात?
अरे कोणतंही चॉकलेट वाला औषध
असे कोणत्या डॉक्टरांकडे जातोस की ते चॉकलेटवाले तुला औषध देतात? बरं
जीडी तिखट लागला
पाणी नको पिऊस हं? नंतर पी. म्हणजे दाखव तुझी सर्दी केवढी गेली मला बघू.
काही
हम्म, आता तुला बरं वाटतंय ना? हम्म.
मी तर चॉकलेट वाला औषध पितो आणि स्ट्रॉबेरी वाला औषध पितो, दोन औषध पितो.
वा.
वा वा वा,
चला
मम्मा
तर फ्रेंड्स ती रील बनवायचा टाइम आलाय, जे ऍक्च्युली प्रोडक्ट बद्दल आहे. तर कंटाळा करून करून शेवटी आम्ही दोघांनी एकमेकांना पुश केले की चल करून घेऊया, कारण की एक टाइम असतो ना की तेव्हा करायला, तो टाइम गेला आणि आता बाहेर निघायचं होतं आपल्याला हुडी आणि जॅकेट वॅकेट घ्यायला, बट आपण हे करून घ्या म्हणजे उद्या फ्री असू, राईट? तर हे चिकन बनवता बनवता होणार आहे. तर आज जेवढं पण हे सूप कशात आहे ह्याचा आता पूजा मस्तपैकी कालवण बनवेल, ते थोडंफार त्या रीलमध्ये येईल, ती आपल्याला युट्यूब शॉर्ट्स वरतीच फक्त बघायला भेटेल, तर आवर्जून पहा तुम्ही पण ती. ओके, आणि ऑफकोर्स ते प्रोडक्टचं हे असणार आहे. कुठे प्रोडक्ट कुठे ठेवलेस?
ते बघ
तिथे रेडी आहे. चला रील काढून घेऊ. ऍक्च्युली विचार करत होतो की असं काय दाखवू शकतो ना की भाई जेवण बनवता बनवता या व्यक्तीला मेकअप करायची गरज पडली, असं काहीच लॉजिक बसेल ना. नाहीतर एखादी बाई, एखादी स्त्री मुलगी पहिलाच जेवण बनवून घेते किंवा पहिला मेकअप करते, पहिलं जेवण बनवून घेईल नंतर मेकअप करेल, राईट?
रेडी होते ना.
पण असं काय कोइन्सिडन्स आणू आता ना, आपल्याला कोणाबद्दल काय बोलायचं नाही, बट कंपनीमध्ये जे स्क्रिप्ट रायटिंग असतात ना, त्यांनी कोणता तरी कोर्स करून स्क्रिप्ट रायटिंग केलं ना वेगळं पडतं. इमॅजिनरी पाहिजे, थोडं लॉजिक पाहिजे, काहीतरी थॉट पाहिजे त्याला पाठी. स्क्रिप्ट म्हणजे असं तयार आहे की जेवण बनवता बनवता मेकअप केलं, त्याच्यामध्ये दिसणार मेकअप स्ट्रॉंग आहे, हे आहे ते, बट लॉजिक काय? What's the logic behind a woman preparing food and at the same time she is doing a makeup? काय लॉजिक बनणार आहे?
तर फक्त आपल्याला ते दाखवायचं की हे स्टीम मध्ये पण मेकअप राहणार, स्ट्रॉंग राहणार, हे राहणार, ते राहणार, that's right. But काय, तर आम्ही पहिला विचार केलेला की पूजाला मी अचानक सांगेल की गेस्टचं बाहेरच्या ऐवजी घरी जेवायचा प्लॅन झालाय. बट बट आपण आता कसं दाखवूया माहितीये?
कसं?
आता फॉर एक्झाम्पल पूजा जेवण बनवते, तर ऑफकोर्स जेवण बनवायच्या नंतर मेकअप करणार.
हम्म
तर मग आपण असं बोलूया की मी तू असं बोल की मस्तपैकी चिकन बनवून घेते असं असं असं, आणि तितक्यात मी तुला बोलायला येईल पूजा, म्हणजे असं दाखवेन मी आल्यावरती तुला की माझं फोनकडे लक्ष नव्हतं मेसेजचं, ते ऑलरेडी स्टेशनला पोहोचलेत, आता ते दहा मिनिटात पोहोचतीलच.
हम्म
मग टाइम कमी आहे, गेस्ट घरी पोहोचतात आहे, जेवण पण बनवते, मग तयार कधी होणार? मग ते जेवण बनवता बनवता रेडी होऊन दाखव.
मग मगाशी तुला मी हेच स्क्रिप्ट सांगितलं होतं.
जे होता ना ही पहिला मी पहिला हेच बोल बोलत तर काय नाही, म्हणजे लॉजिक बसतोय ना. मग जे ज्यांना एक तास येणार होता, लागणार होता यायला, ते आता पंधरा वीस मिनिटातच पोहोचतात. मग अरे यार मग मी पटकन रेडी होऊन घेते, तसं बोल. आणि मला अजून एक थॉट आला डोक्यामध्ये की मी हिला हमेशा बोलतो, पूजा घरी कोणी येणार असेल ना तू पहिला सगळं फ्री हो, नाही तर पाहुणे बाहेर बसतात, माझ्याकडे बोलायला एक टॉपिक नसतो काय. आणि मग ही किचन मध्ये इथे
तुझ्याकडे बोलायला एक टॉपिक नसतो because of तुला बोलायलाच आवडत नाही कोणाशी.
ही घरामध्ये तो किचन मध्ये लागून राहणार आणि मी तिथे नको नको ते प्रश्न विचारणार मग एकमेकांशी, ठीक आहे का, असं का, अच्छा तसं चालू आहे का, अच्छा हे का ते, मग टॉपिक निघत जातो. पण ही असली पाहिजे ना बाहेर बोलायला त्यांच्याशी. तर तसं करूया, मी तुला बोलेल तू ना यायच्या अगोदर रेडी व्हा पूजा, नाही तर मला एकट्याला बोलत बसायला लावशील आणि तू जेवण बनवत बसशील आतमध्ये. मग ते बोलते अरे तू टेन्शन नको घेऊ, मी करते असं असं, ठीक आहे. मग मी नंतरला जो बनवून आल्यावरती मी विचारायला येईल की यार मग तुझा मेकअप राहिला कसा, मग तू बोलायचं आहे बघ काही नाही झालं तरी पण चांगलंच आहे, असं लॉजिक आहे की नाही. म्हणून ना ह्या सगळ्या गोष्टी ना इमॅजिनरी पाहिजे, ठीक आहे, लॉजिकल पाहिजे. कोर्स करून स्क्रिप्ट रायटिंग करा, एका नाही कंपनीमध्ये जॉबला लागा की त्याच डिग्रीच्या जोरावरती मग आम्ही स्क्रिप्ट रायटिंग करू, आम्ही फोर पिलर्स आम्ही तयार करू, असे असे नाही. One has to be skilled, inbuilt, some thought process has to be behind any for any script. आणि एका भावे तुझी स्क्रिप्ट काय माहिती आहे ना, आता अजिबात मध्ये मध्ये करायचं नाही, समजलं? तुझा हा पार्ट आहे, ओके, समजलं ना? चला रेडी, जेवण बनवून घे.
हम्म.
मी ना ते चिकनचा पार्ट पहिला ऍड करतो त्याच्यामध्ये, ठीक आहे. म्हणजे चला तुम्ही रीलच बघा, शॉर्ट्सच बघून घ्या फ्रेंड, रील पण नाही, फक्त युट्यूब शॉर्ट्स वरती. काय म्हणते पूजा हे?
मी दुपारी चिकन मॅरिनेट करून ठेवलंय, त्याची नवीन रेसिपी ट्राय करते मी आणि बघू.
हम्म पण काय
काहीतरी बट काय बटर चिकन वगैरे असं काहीतरी. आता बटर बिटर काढलंय.
अच्छा, म्हणजे बटर चिकन ट्राय करते.
हा, पण माझ्या स्टाईल मध्ये, म्हणजे मी माझ्या ह्याच्यामध्ये करते.
मग ह्याचं काय, दुसऱ्याचं काय?
दुसऱ्याच आपलं नॉर्मल चिकन बनवते तसं. हे सुख्या टाईप मध्ये. सुखा मी कसं बनवते, कांदा टोमॅटो मध्ये बनवते ना, फक्त टोमॅटो नाही वापरत, मॅरिनेट करून ठेवलं आणि डायरेक्ट हे करणार आहे कांद्यावरती.
हम्म हम्म. काय काय टाकलं मॅरिनेशन मध्ये?
हा, दही, लिंबू, आपले घरातले सगळे मसाले, मीन्स जिरा पावडर, कोरिएंडर पावडर, लाल तिखट मसाला, घरचा लाल तिखट मसाला, चिकन पाव चिकन मसाला, हे सगळे मसाले त्याच्यात टाकलेत आणि ते सगळं मॅरिनेट करून ठेवले. किती वेळ ठेवलंय मी? I think दुपारी दोन वाजता ठेवलं असेल, दोन नाही तीन वाजता ठेवलं असेल. तीन वाजता, आता वाजले सात.
मग बटर चिकन टाईपच आहे.
ऍक्च्युली ते एकाच तास, एक तास ठेवलं तरी चालतं.
दही दही
हा, दही पण, सॉरी दही पण.
मला वाटलंच.
ते बोलता बोलता कधी कधी विसरायला होतं. तर मीठ पण, सॉरी
मीठ, लिंबू.
लिंबू तर बोलली ना मी.
अच्छा,
तर मग असं बोलता बोलता विसरायला होतं, पण ते सगळं टाकलेलं आहे याच्यात. आता ते मी टाकते.
झालं.
येस, हे झालं. आता हे
आता हे फ्रेंड्स आपण ती रील काढून घेऊया, तो शॉर्ट्स काढून घेऊया. चल कंटिन्यू करू on the count of three. One two three.
Three. चला चला चला,
थांब जरा, हिला वन टू थ्री करायचं. थांबणार नाही आता ही बाई, घाई करेल.
तेल का टाक टाकून ठेवतो ना, गरम होईल ना तोपर्यंत.
पण
हा, वन टू थ्री कर लवकर.
पण
हो काय ते भात.
बघ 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 बघ,
अरे वा, लुक वाईज तर एकदम छान झालं फ्रेंड्स.
एक मोठा माणूस सुद्धा बघायला आलाय चेअर घेऊन.
अरे हे बघू दे तिला. अरे तू गेट एवढं लांबून दुर्बीन घ्यावी लागेल. इकडे इकडे इकडून बघ, इकडून बघ, या साईडने बघ. सरक सरक ना, तुझं काय काम आहे मधी?
अरे मला हलवू नको का?
पुढे घे बेटा, खुर्ची पुढे घे. नको नको, तू त्याला मारशील दांडाला उगाच.
नको, तिला चटका लागला एकदा, माहिती आहे ना, पॅन मध्ये मच्छी फ्राय करत असताना.
बेटा मम्माला बोल मला बघू दे.
पाकुते ना.
बघ ना ग,
काय काय
काढलंय बस.
तिथे का तिथे.
तर फ्रेंड्स असं काय हे रेडी आहे, पण ह्याच्यातली ग्रेव्ही बी सगळं आटलं रे.
सुक केलंय ना ते,
मग मला वाटलं बटर चिकन आहे त्या टाईप मध्ये आहे.
सुकट ग्रेव्ही तर इकडे आहे ना.
हो अच्छा, ग्रेव्ही ते ग्रेव्ही, सुक ते सुक.
वेगळं बनलं पण भारी बनलं, काहीतरी वेगळंच आहे.
मस्त आहे ना, खातच राहायसारखी टेस्ट आहे.
खाता खाता तोंडातून पाणी सुटतंय ते असं. थोडं टँगी, थोडं स्पायसी आणि चिकन पण एकदम सॉफ्ट झालंय. नो तोड ते, तोड परत दाखव.
हे बघ, हे बघ,
ते बघा तुटतंय बघा किती इझिली.
मस्त झाले. वा क्या बात आहे पूजा, मस्त झालंय हर्ष, सिरियसली मस्त झालंय. भाकरी सोबत काय लागेल.
फायनल काय गार्निशिंग त्याच्यावरती, त्याच्यामुळे तुझा त्याचा लुक असा काय झालाय. टाक.
टाकलं ना, हे पण झालं.
चिकन पण रेडी आहे.
हो, फक्त जराशी उकळी येऊ दे, मग ते झालं. रस्सा पण त्याचा
पूजाला पहिला चिकन थोडंसं हे जायचं बनवायला, अंदाजा तिचा चुकायचा, पण आता पूजा परफेक्ट झाली.
हार्ड,
कशाही पद्धतीचं बनवते पण छान बनते आजकाल. आणि आजकाल ती टेस्ट पण स्वतःच करते, त्याच्यामुळे मला बरं वाटतंय.
थोडा फिका झालाय,
का मीठ नाही?
कमी पडलं.
चिकन एक्सपर्ट झाली पूजा आजपासून, चिकन एक्सपर्ट. कारण की पहिला पाणी लय व्हायचं, फिकं व्हायचं एकदम सुरुवातीला बनवायची ना, जबरदस्त बनवायची, मध्येच तिला काय झालेलं माहित नाही. आता परत पूजा हळूहळू एक्सपर्ट होत चालली.
मध्येच म्हणजे जेव्हा डिलिव्हरी झाली होती ना माझी, त्याच्यानंतर लय माझी चिडचिड व्हायची. चिकन म्हटलं का मला एवढा वैताग यायचा ना की राहू दे, काहीतरी बनवून मोकळा व्हावा, अशातला भाग व्हायचा माझा. आणि आता काय नाही वाटत, चिकन आण तू, एकच तुला बनवून देते, खात बस दोन दिवस.
हॅलो, ठीक आहे.
मी वेगळी रेसिपी ट्राय केली म्हणून
मस्ती करत होती तू, म्हणून तुला ओरडले.
वेगळं काहीतरी ट्राय केलं.
Thank you, thank you. तू येतेस माझ्याबरोबर?
सरूला विचारलं, सरू तू खाते का सॅटर्डेला? तर सरू बोलली मी नाही खात करू. चालू आहे, आम्ही एक प्रोडक्ट शूट करत होती.